सातवी सिस्टीम आहे आपल्या शरीरामध्ये, ती म्हणजे hormonal system.
Okay.
Hormonal system नावाप्रमाणेच शरीरातल्या या सगळ्या सत्तर ते ऐंशी हजार अब्ज पेशींमध्ये हार्मनी निर्माण करण्याचं काम करतात. म्हणजे त्या सगळ्या पेशी
सत्तर ऐंशी हजार पेशी,
सत्तर ऐंशी हजार अब्ज पेशी तर एवढ्या सगळ्या पेशींमध्ये हार्मनी निर्माण करण्याचं काम हे हार्मोन्स करतात.
अब्ज पेशी, अरे बापरे.
हार्मोन्स म्हणजे आपल्या शरीरातले जसे की केमिकल मेसेंजर्स आहेत.
ओके.
याच्यामध्ये वेगवेगळ्या ग्लँड्स आहेत आपल्या शरीरामध्ये हार्मोन्स रिलीज करणाऱ्या. सगळ्यात मास्टर ग्लँड आहे ती म्हणजे आपल्या मेंदूमध्ये पिच्युटरी ग्लँड आहे. त्याच्यानंतर त्याच्या पाठीमागे पिनियल ग्लँड आहे. गळ्यामध्ये आपल्या थायरॉइड आणि पॅराथायरॉइड आहेत. पोटामध्ये आपल्या स्वादुपिंड ही पण एक ग्लँडच आहे. त्याच्याबरोबर ॲड्रिनल ग्लँड्स आहेत, किडनीच्या वर असतात त्या. तर या सगळ्या ग्लँड्स आपल्या शरीरामध्ये हार्मोन्स तयार करतात.
ओके.
आणि हे हार्मोन्स कशावर डिपेंड असतात, तर आपण जसे विचार करतो, जशा आपल्या भावना असतात, तशा प्रकारचे हार्मोन्स या शरीरामध्ये तयार होतात या ग्लँड्समध्ये. म्हणजे जी मास्टर ग्लँड आहे त्याच्यावर पहिल्यांदा त्या विचारांचा किंवा भावनांचा परिणाम होतो आणि मग तिथून मेसेज जातो बाकी सगळ्या ग्लँड्सना की कुठल्या प्रकारचे हार्मोन्स तयार करायचे आहेत.
मी हे खूप डॉक्टर्स लोकांकडनं ऐकलं की इमोशन्सवर तुमचे हार्मोनल चेंजेस खूप डिपेंड करतात म्हणून.
हो, म्हणून मेनोपॉजमध्ये विशेष करून महिलांच्या
डॉक्टर खूपदा हे सांगतात की इमोशन्स आणि प्रत्येक वयामध्ये इमोशन्स बदलत जातात ना, त्यानुसार मग हार्मोनल चेंजेस पण बदलत
हो. बरोबर. प्युबर्टीमध्ये, मेनोपॉजमध्ये हार्मोन्स चेंज होतात, तसं मानसिकता पण व्यक्तीची चेंज होत जाते.
राईट.
आणि म्हणून ज्यांना हा, मग जिथं मेनोपॉजचा वगैरे जास्त त्रास होतो तिथे ॲक्च्युली व्यक्ती आपल्या विचारांच्या द्वारे त्याला खूप चांगल्या प्रकारे कंट्रोल करू शकतो.
त्याचा त्रासही होतो खूप
कारण जसं हार्मोन्सचा परिणाम भावनांवर होतो तसा भावनांचा परिणाम सुद्धा हार्मोन्सवर होतो.
ओके.
तर आपण हार्मोन्सना नाही कंट्रोल करू शकत, पण भावनांना आपण चेंज करू शकतो.
त्याच्यामुळं हार्मोन वर्क करता येईल आपल्याला.
आणि आता डॉक्टर्स भावनांना नाही चेंज करू शकत आहेत, म्हणून ते काय करतात, हार्मोन्स चेंज करण्यासाठी हार्मोन थेरपी देतात. परंतु मग त्याचे साईड इफेक्ट हे बरेच आपल्याला भोगावे लागतात. तर इथं पुन्हा राजयोगाचा जर आपण अभ्यास केला, कारण मी खूप स्वतः पर्सनली अनेक अशा महिलांना बघितलेलं आहे की ज्या राजयोगाचा अभ्यास करताहेत आणि त्यांच्यावर आम्ही रिसर्च पण केला होता की त्यांच्यामध्ये मेनोपॉजचे जे सिम्पटम्स असतात किंवा जे मेनोपॉझल सिंड्रोम ज्याच्यामध्ये बऱ्याच महिलांना जो त्रास होतो, तर तो राजयोगाचा अभ्यास करणाऱ्या महिलांमध्ये फार कमी प्रमाणात दिसून येतो. कारण आपण
म्हणजे राजयोगामुळे हे रिझल्ट्स मेनोपॉजचे पण खूप चांगल्या प्रमाणात आलेले आहेत.
हो.
आपण स्वतःलाच हील करू शकतो त्यामुळं.
हा, कारण याच्यामध्ये कसं आहे, हार्मोन्स म्हणजे पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह आपण असं थोडक्यात समजू त्याला. तर जसं की आता समजा आपल्यासमोर एक काहीतरी मोठा प्रॉब्लेम आहे, थोडक्यात समजा आपल्यासमोर एक वाघ आलेला आहे.
हं, हं.
आता आपल्यासमोर दोन ऑप्शन आहेत. एकतर आपल्याला त्याच्याशी लढायचं आहे किंवा त्याच्यापासून त्याच्यापेक्षा जास्त फास्ट पळून जायचं आहे.
हं. हं, हं.
दोन्हीपैकी एक ऑप्शन आहे आणि या दोन्हीही गोष्टी करण्यासाठी आपल्याला फिजिकल पॉवरची गरज लागणार आहे.
हं. राइट. हं.
तर तो वाघ म्हणजे आपल्या समोरची समस्या आहे.
हं, हं.
मग जेव्हा आपले सेन्सेस या गोष्टीला परसीव्ह करतात की आपल्यासमोर काहीतरी समस्या आहे आणि मग ते आपल्या मेंदूला तसे संवेदना पाठवतात, मग तिथून असे हार्मोन्स रिलीज होतात त्या ग्लँड्समध्ये की जे आपल्या शरीरामध्ये fight or flight response create करतात.
हं, हं. हं, हं. हं, हं.
म्हणून त्याला म्हणतात Fight or Flight Response, की जे तुमच्या बोन्स आणि मसल्समध्ये एक्स्ट्रा एनर्जी निर्माण करतात.
ओके. हं. हं. तुम्ही हे बोलल्यानंतर आत्ता एक उदाहरण आठवलं. सत्य घटना आहे गुजरातमधली. Ninety five year old lady होती आणि त्यांच्या घराला काहीतरी शॉर्ट सर्किटमुळं आग लागली. सगळेजण अ, फटाफट बाहेर निघत होते आणि ह्या लेडीला निघता येत नव्हतं. जे तुम्ही म्हटलं ना की ते सिस्टीमला जातं आणि एक अ, वेगळी एनर्जी निर्माण होते. तिने लिटरली फाय फीटच्या भिंत त्याच्यावरनं जंप केला आणि त्यातनं ती बाहेर पडली. म्हणजे मला ते आठवलं म्हणून, म्हणजे किती अ, त्या सिस्टीम्सचं जर तुम्ही म्हणता फ्लाईट ऑर फाईट, तिने ते फाईट करून त्याच्यातनं बाहेर पडली ती.
फाईट, हां हां कारण ते तसे सेन्सेशन जातात ना आणि मग ती एनर्जी आपल्या बोन्स आणि मसल्समध्ये येते.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पण आता प्रत्येक वेळेला आपल्या समोर जी समस्या असते तिथं काय आपल्याला फिजिकल आणि मसल पॉवरची गरज नसते आता ज्या प्रेझेंट समस्या आहेत त्याच्यामध्ये.
राईट, एक्झॅक्टली. हम्म.
पण शरीराचा जो रिस्पॉन्स आहे तो कुठल्याही प्रकारची जरी समस्या असेल, मानसिक असेल, पारिवारिक असेल, आर्थिक असेल, तरी शरीरामध्ये जो रिस्पॉन्स तयार होतो कुठल्याही समस्येला तो बोन्स आणि मसल्सनाच एनर्जी पाठवणारा होतो.
हम्म, हम्म. हम्म. ओके.
आणि त्यामुळे होतंय काय की एक्स्ट्रा हे स्ट्रेस हार्मोन्स रिलीज झाल्यामुळे नेहमी आपल्या शरीरामध्ये एनर्जी वेस्ट होत राहते विनाकारण, ज्याचा आपल्याला काही उपयोग होत नाही.
हम्म. ओके.
आणि मग त्याच्यामुळे आपण खूप स्वतःला लो फील करत राहतो, निगेटिव्ह विचारांच्या मध्ये असतो तेव्हा.
हम्म. आणि यंग मुलीमध्ये हे हार्मोनल चेंजेस खूप जास्त दिसत आहेत म्हणा या दिवसामध्ये.
हां, याची पण आणखी बरीच कारणं आहेत.
हां.
कारण आजकाल आपण जो आहार घेतोय या आहारामध्ये सुद्धा ते भाजी किंवा फळं लवकर त्याचा आकार वाढावा म्हणून हार्मोन्सचे त्यांना इंजेक्शन्स दिले जातात किंवा त्यांना पण हार्मोन्सने ट्रीट केलं जातं, डिप केलं जातं हार्मोन्समध्ये.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर. हम्म. हम्म, हम्म.
तर ते मग ते तशाच प्रकारचं अन्न आपण खाल्लं की आपण बाहेरून पण पुन्हा हार्मोन्स घ्यायला लागलोत ना, मग त्याचा परिणाम पण आपल्या शरीरावर होतो आणि त्यामुळे सुद्धा आज अकाली प्रौढत्व पण येत आहे.
हम्म. एक्झॅक्टली. हम्म, हम्म.
तर ह्या सगळ्या गोष्टी अनेक गोष्टींचा परिणाम आहे.
हम्म, हम्म.
चुकीचा आहार, चुकीचे विचार, चुकीची जीवनशैली आहे, तर या सगळ्याच गोष्टींचा परिणाम होतोच.
हम्म, हम्म.
पण मेन तर हार्मोन्सना कंट्रोल करायचं असेल तर आपल्या भावना फार महत्त्वाच्या आहेत.